ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच fridge, A C, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. राहुरी तालुक्यातील चिंचोली फाटा इथे एका तरुणानं पत्नीबरोबर झालेल्या वादाच्या कारणावरनं गावठी कट्ट्यामधनं स्वतःवरती गोळी झाडून घेतली आहे. या घटनेमध्ये तरुण गंभीर जखमी झालाय. त्याला रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलाय. सदरची घटना ही सव्वीस फेब्रुवारी रोजी दुपारच्या सुमारास घडली आहे. सोमनाथ रामभाऊ वाकचौरे हा कोपरगाव तालुक्यातील जवळके येथील रहिवाशी आहे. सोमनाथ वाकचौरे याचे त्याच्या पत्नीशी नेहमीच वाद होत असत. त्यामुळे त्याची पत्नी काही दिवसांपासून राहुरी तालुक्यातील चिंचोली फाटा इथे तिच्या माहेरी राहत होती. सोमनाथ वाकचौरे हा चिंचोली फाटा या ठिकाणी आला होता. त्यानं पत्नीशी वाद घालून मारहाण केली आणि दमबाजी केली. सव्वीस फेब्रुवारी रोजी सकाळी सोमनाथ वाकचौरे याच्या पत्नीनं सोमनाथ याच्या विरोधामध्ये तक्रार दिली होती. त्यानंतर सोमनाथ वाकचौरे यानं दुपारी दीडच्या दरम्यान पत्नीशी झालेल्या वादाच्या कारणावरनं चिंचोली फाट्याच्या जवळ भंडारदरा उजव्या कालव्याच्या लगत गावठी कट्ट्यामधनं स्वतःच्या हनुवटीच्या खाली गोळी झाडून घेतली आहे. गोळीबार झाल्याचा आवाज ऐकून परिसरामधील नागरिक त्यांच्या जवळ आले तेव्हा सोमनाथ हा रक्तबंबाळ होऊन गंभीर जखमी झाला होता. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल पवार, सहाय्यक फौजदार तुळशीराम गीते, हवालदार सोमनाथ जायभाय, सतीश आवारे, राहुल यादव, अंकुश भोसले आदी पोलीस पथकानं घटनास्थळी धाव घेतली आहे. पोलीस पथकानं गावठी कट्टा जप्त करून जखमी सोमनाथ रामभाऊ वाकचौरे याला ताब्यात घेतलंय आणि लोणी येथील रुग्णालयात दाखल केलं. मात्र सोमनाथ याची प्रकृती चिंताजनक असल्यामुळे त्याला पुणे येथील रुग्णालयामध्ये हलवण्यात आलंय अशी माहिती मिळते. या घटनेबाबत दुपारी उशिरापर्यंत राहुरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं.
गोळी तू तूच मारली गोळी? स्वतःहून मारली का?
कशामुळं?
का बरं मारली?
पैसे कोणाकोण घ्यायचे?
किती पैसे? हा, नऊ हजार.
कोणाकडे?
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 हा, कोणाकडं?
ॲम्ब्युलन्स बोलव बरं.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.